ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात शिवसेना शिंदे पक्षाच्या आमदारांचा ठाकरे गटाकडून जोरदार निषेध. महायुतीतील शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार निदर्शने करण्यात आली. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे निषेध आंदोलन करण्यात आलं.
घोड्याच्या पायाने आमदार संजय गायकवाड यांचा फोटो तोडून घोषणाबाजी करत यावेळी हा निषेध करण्यात आला. आजही जर अशा पद्धतीने कोण अपमानकारक बोलत असल्यास त्यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात व्हायची त्याप्रमाणेच टकमक टोकावरून ढकलून देण्याची कारवाई व्हावी, ही मागणी यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी व्यक्त केली आहे. या आंदोलनावेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, विधानसभा संघटक विशाल देवकुळे यांच्यासह पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.